आज मी आमच्याच गार्डनमधून अगदी फ्रेश मेथी काढली. तर मग मेथीची भाजीची रेसिपी न करताना एक वेगळी रेसिपी जी सगळ्यांना आवडेल, कोणीही मुलं किंवा मोठ्यांपासून सगळी अगदी आवडीने खातील, म्हणून मी मेथीचे वड्या तयार केलेल्या आहेत. ह्या वड्या आहेत त्या छान अशा कुरकुरीत होतात. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण मेथीची नेहमीच भाजी तयार करतो, पण मी आज काहीतरी वेगळं मेथीच्या भाजीचं तयार केलं पाहिजे म्हणून मी मेथीच्या वड्या तयार करणार आहे. छान अशा कुरकुरीत होतात, शिवाय पौष्टिक आहेत. मेथीची भाजी कडू लागते, पण वड्यांमध्ये मी गूळ वापरलेला आहे, त्याच्यामुळे वड्या ह्या कडू लागत नाही आणि सगळे आवडीने खातील. अगदी लहान मुलंसुद्धा अगदी छान आवडीने खातील, एवढ्या छान या वड्या होतात आणि छान कुरकुरीत राहतात. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आमच्या गार्डनमध्ये मेथी लावलेली आहे आणि मेथी छान झालेली आहे. मेथी कुठेही उगवतं आणि अशी एकदम मोठी झालेली आहे, म्हणून मेथीच्या वड्या तयार करणार आहे. त्याच्यासाठी आता मी मेथी काढून घेते. मेथी आहे ती वरूनच अशी कट करून घेणार आहे कैचीने, अशी मुळं काढून घेणार नाही, कारण का मुळं काढली तर पुन्हा मेथी येते. मुळं असं काढून घेतली तर परत मग ती त्याला मेथी येत नाही. पण आता वरून अशी कट केल्यानंतर पुन्हा जी मुळं असतात त्याला दुसरी मेथी येते, त्याच्यासाठी मी वरूनच कट करून घेणार आहे. आता सगळी मेथी आहे ती पहिल्यांदा थोडी काढून घेते मी. मेथी आहे ती काढून घेतलेली आहे मी आणि <clears throat> मुळं घेतलेलं नाही, वरच्यावर कट करून घेतलेली आहे. आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बारीक कापून घेते. आता मेथी आहे ती मी बारीक कापून घेतलेली आहे. पहिल्यांदा स्वच्छ धुवून, एक दोन पाण्यात स्वच्छ धुवून नंतर बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सगळे साहित्य मिक्स करून घेणार आहे. चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा, 1 चमच तीळ आणि इथे 1 चमच मी गूळ घालणार आहे. मेथी थोडी कडवट असते म्हणून गूळ घालणार आहे. आपण मेथीच्या भाजीमध्ये थोडी साखर घालतो, पण इथे मी गुळाचा वापर करणार आहे. तर 1 चमच गूळ घेतलेला आहे, जेवढी मेथी असेल त्या प्रमाणानुसार. आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ छान असं कुरकुरीत होण्यासाठी वडी म्हणून. आणि जेवढी मेथी आहे म्हणून इथे 2 बारीक मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, एकदम बारीक करून घ्यायच्या आहेत.
चिमूटभर हळद, 1 चमच तेल आणि इथे मी आता बेसन घालून घेणार आहे. जेवढी मेथी असेल त्या प्रमाणानुसार बेसन घालायचं आहे. एकदम बेसन घालून घ्यायचं नाही, मेथीचा अंदाज घेऊनच बेसन घालून घ्यायचं आहे. आता कालून घेणार आहे तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण जरा कमी घ्यायचं आहे, नाहीतर असं दिसतो जास्त बॅटर मिश्रण हे, पण मिक्स केल्यानंतर कमी होतं, म्हणून मिठाचं प्रमाण अगोदरच कमी घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा मी मिक्स करून घेणार आहे, नंतर मग पाणी घेणार आहे. पाण्याची गरज लागणार नाही कारण का मेथीमध्ये ओलावा आहेच, लागलं तर पाणी घेणार आहे. आणि बेसन पण मी अजून लागलं तर घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. मेथी आहे ती कालून घेतलेली आहे, पाणी घेतलेलं नाही तरी पण भरपूर ओलावा आहे ह्याच्यामध्ये, पाण्याची गरज लागतच नाही, अगदी लागली तरच घ्यायचं आहे. आणि आता मी बेसन घेणार आहे. अजून बेसन मला या मेथीमध्ये पाहिजे म्हणून अजून 2 चमच बेसन घालून घेते. तर पुन्हा बेसन आहे ते कालून घेते. आता हे कालून झालेलं आहे, ह्याच्यामध्ये एवढंच घेतलेलं आहे बेसनचं प्रमाण. मला 1 वाटी बेसन लागलेला एवढ्या मेथीला आणि पाणी कुठेही घेतलेलं नाही तरी असं ओलसरच झालेलं आहे, पाणी अजिबात वापरायला लागत नाही. आता मी ह्याचे रोल तयार करते. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि असे रोल तयार करून घ्यायचे आहेत. आता मी हा रोल तयार केलेला आहे, तो आता इकडे वाफवायला ठेवून देते. इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तांब्याखाली पाणी घातलेलं आहे आणि ही चाळण घेतलेली आहे. चाळणीला तेल लावलेलं आहे चिकटू नये म्हणून. तो वाफून घ्यायचे आहेत, असे रोल तयार करते. आता इथे मी असे 2 रोल केलेले आहेत. आता झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. हे रोल आहे ते कडक होईपर्यंत वाफून घ्यायचे, साधारण 10 ते 15 मिनटं लागतात. आता मी वाफून घेणार आहे. आता 15 मिनटं झालेली आहेत, रोल वाफून झालेला आहे की बघूया, कडक झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेते. जोपर्यंत कडक होत नाही रोल तोपर्यंत वाफून घ्यायचा आहे. तर माझे हे रोल आहेत ते कडक झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेते आणि थंड करून घेणार आहे रोल, नंतर मग कट करून तळून घेणार आहे. तर मेथीचे रोल आहेत ते एकदम थंड झालेले आहेत आणि कडकसुद्धा झालेले आहेत. आता मी कट करून घेते.
थंड झाल्यामुळे कट पण अगदी व्यवस्थित होतात. तर रोल आहे ते सगळे कट करून घेतलेले आहेत, व्यवस्थित कट झालेले आहेत, कारण थंड झाल्यानंतरच व्यवस्थित असे कुठेही तुटलेले वगैरे नाहीत. आता मी तळून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, चेक करून बघितलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम आता स्लो केलेला आहे. तर स्लो फ्लेमवर वडी आहे ती तळून घ्यायची आहे मेथीची. आणि मुलं वगैरे मेथीची भाजी खात नाही, त्यांना कडू लागते म्हणून, पण अशी वडी वगैरे तयार केली तर अगदी आवडीने खातील, कळणार सुद्धा नाही मेथीची आहे की कोथिंबीरची वडी आहे ती, आणि छान लागते चवीला आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. आता स्लो फ्लेमवर मी तळून घेणार आहे. तर वडी आहे ती उलटसुलट करून घेणार आहे. आणि मेथीची जेव्हा भाजी आपण तयार करतो तेव्हा अगदी आजूबाजूच्या परिसरात खमंग वास येतो मेथीचा. या वडीचा सुद्धा खूप छान वास येतोय आणि छान अशी कुरकुरीत वडी होते तांदळाचं पीठ वापरल्यामुळे. आणि नुसती मेथीची भाजी खाऊन कंटाळलेले असाल तर ही अशा वेगळ्या पद्धतीने जर मेथीची भाजी केली तर वडी किंवा ह्या वडीचीच वडी मसालासुद्धा एक रेसिपी तयार होते. तर कुरकुरीत होईपर्यंत उलटसुलट करून घ्यायची आहे. जोपर्यंत ही वडी आहे ती छान अशी कुरकुरीत होत नाही तोपर्यंत तळून घ्यायची आहे. मेथीची वडी तयार झालेली आहे, छान अशी वरून कुरकुरीत झालेली आहे, आवाजसुद्धा येतो, खूप छान लागते चवीला, छान कुरकुरीत होते. आणि मेथीची वडी कोणाला कळणार पण नाही तुम्हाला जर मेथीची वडी खाता की कोथिंबीर वडी एवढी, आणि चवीला खूप छान लागते ही वडी. आता या सगळ्या वड्या आहेत ते तळून घेते मी. छान अशा कुरकुरीत खमंग मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एक वेगळी रेसिपी मी केलेली आहे. मी नेहमी चॅनलवर जे वेगळं करता येईल अशीच रेसिपी करते आणि ती सगळ्यांना आवडली पाहिजे आणि सगळ्यांनी अगदी आवडीने खाल्ली पाहिजे. आता मेथीची भाजी केली तर अशी खात नाही, पण ही अशी वेगळी जर मेथीची वडी केली तर त्या निमित्ताने तरी मेथीची भाजी आपल्या पोटात जाते. अशी पौष्टिक अशी मेथीची वडी तयार झालेली आहे. तर ही आजची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.